चमकतोय ना चेहरा? makeup न करता असंच जावं. हो. Get ready with me for birthday function. मला जास्त काही makeup येत नाही, पण आज ट्राय करणार आहे makeup. चला मग आता सुरुवात करूया makeup ला. A to Z पर्यंत काहीही येत नाही makeup चं, पण आपण करणार आहोत makeup छानसा. बघूयात आता जोकर बनते की काय बनते. आता सर्वांसारखं मी लावलेलं आहे मॉइश्चरायझर आणि मी घेतलेलं आहे लॅक्मीचं मॉइश्चरायझर.
Aha.
ओ my God, मस्त आहे. जेवढे व्हिडिओ बघितले तेवढे माझ्यासाठी कमीच आहे, कारण मला makeup काही येत नाही, पण मी आता करते, बघूया. मॉइश्चरायझर लावून झालेला आहे. त्यानंतर आपण थोपू आपल्या चेहऱ्यावर प्रायमर.
आता रस्त्यावरचे खड्डे भरायला वापरतात खडीवाळू आणि आपल्या चेहऱ्यावरचे खड्डे भरायला वापरू आपण प्रायमर.
प्रायमर कशासाठी लावतात ते तुम्हीच मला सांगा, कशासाठी लावतात ते?
No.
आपण makeup करतोच कशाला? लावा पुसा लावा पुसा, मग makeup करायचाच कशाला?
चमकतोय ना चेहरा, छान छान छान. असं वाटतंय काहीच makeup न करता असंच जावं, कारण आहे ना मला खूप कंटाळा येतो makeup करण्याचा, पण आपण करणार आहोत आज.
What?
त्यानंतर आपण ह्या चेहऱ्याला थोडंसं गोरे करण्यासाठी लावणार आहोत फाउंडेशन. ओ my God,
Aha.
जेवढं फाउंडेशन एखाद्या राणीने नसेल लावलं तेवढं आपण इथे लावूयात.
Aha.
हे जे चेहऱ्याला लावलं आहे ते चांगलं दिसावं त्याच्यासाठी स्प्रेड पण तर करावं लागेल, त्यासाठी ब्रश घेतलेला आहे.
मला आता असं वाटत आहे की मी मोठ्या makeup आर्टिस्टसारखे एकदम छान असं जसं makeup आर्टिस्ट करतात ना ब्रशनी, ओ my God <laughs> असं वाटतंय, पण आपण तसं काही नाही आहे. बोलली होती ना पहिलेच, काहीच येत नाही मला makeup मधलं, त्यामुळे इथे मी विसरलेली आहे करेक्टिंग करायला.
मारो मुझे मारो।
जाऊ द्या, फाउंडेशन नंतर आपण करेक्टिंग करू. माझ्यासारखं वेडं कोण आहे की <laughs> ऑरेंज कलर करेक्टिंग नंतर करतं फाउंडेशन नंतर.
फोन स्क्रोल करून करून हे जे डार्क सर्कल झालेले आहे त्याला लपवण्यात येत आहे ऑरेंज कलर करेक्टिंगनी.
आता आपण या करेक्टिंगवर लावणार आहे
अरे कहना क्या चाहते हो?
कन्सीलर. मी अशी आशा करत आहे की हा makeup Look खूप फ्लॉप नाही जाणार, छान होईल. आता ते आपल्याला कळणार आहे लास्टमध्ये की हा makeup Look कसा होणार आहे ते. ओ my God, मी खूपच व्हाईट करून घेतलेला आहे का चेहरा माझा? तर नाही, छान झालेला आहे.
Aha.
आता हे सगळं पसरू नये म्हणून आपण लावणार आहे कॉम्पॅक्ट पावडर.
ज्याला पण माझ्याकडनं makeup शिकायचा असेल त्याला मी मुफ्तमध्ये हा makeup शिकवून द्यायला तयार आहे. आपण मेकअपमधले एक्सपर्ट नसल्यामुळे आपण कॉन्टॉरिंग करणार नाही, कारण contouring it's a very difficult task for me. त्याच्यामुळे मी काही कॉन्टॉरिंग करणार नाही आहे. असाच छान राहू देऊया, कारण जर मी कॉन्टॉरिंग केली तर तो makeup Look वेगळाच होऊन जाणार, पण आपल्याला बिघडवायचा नाही आहे, त्यामुळे आपण असाच राहू देणार आहे. आता आपण लावूयात ब्लश. ओ गालाला पिंकी पिंकी करण्यासाठी कोणाकोणाला हा ब्लश आवडतो सांगा बरं. हा केस मधी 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 जेवढा ब्लश कोणी नसेल लावला तेवढा मी लावत आहे माझ्या चेहऱ्याला. बोलली होती ना काहीतरी कारनामे करणार मी. हे बघा काय केलेलं आहे मी, पण आपण त्याला नीट करू इच्छिता, त्यामुळे आता आपण नीट करूयात. इथलं बरोबर केलेलं आहे. आता इथे बघा, जोकर नाही व्हायचंय आपल्याला, पण वेट, आपण नीट करूयात ते व्यवस्थित केलेलं आहे. Not bad. यावर आपण लावणार आहे हायलायटर, जेणेकरून आपला चेहरा छान छान चमकावा. भरपूर चेहरा चमकविण्यासाठी भरपूर हायलायटर लावत आहे. झालेला आहे आपला makeup Look कंप्लीट. नाही, एक मिनिट, अजून मस्कारा बाकी आहे आणि लायनर बाकी आहे. त्याशिवाय ओ my God, मी तर विसरली, लिपस्टिक पण बाकी आहे. त्याशिवाय आपला लुक कंप्लीट कसा होणार आहे? कसं यूज करायचं काही माहीत नाही आहे. असं आहे, असं आहे. ज्या आयलॅश आपण कर्ल केलेले आहे त्यावर आपण लावणार आहोत मस्कारा. आता आपण लावणार आहोत सर्वात अवघड काम माझ्यासाठी आहे ते लायनर, जे की मला आयुष्यात कधीच जमलं नाही नीट लावायला. एका साईडनी कमी तर एका साईडनी जास्त असं लागलेलं आहे, पण आता आपण व्यवस्थित लावायचा प्रयत्न करूयात. मला असं वाटत आहे की मी फॅशन इन्फ्लुएन्सर आहे की काय, नाही, ब्युटी इन्फ्लुएन्सर. असं वाटत आहे की makeup आर्टिस्ट आहे की काय, makeup शिकवायला मी इथे बसलेली आहे की काय, पण तसं काहीही नाही आहे. मला makeup येत नाही, जे की आयुष्यात कधीही माझ्याकडून नीट लावलेलं गेलेलं नाही आहे. त्याला आता परफेक्ट लावायचा आहे. मोठा दीर्घ श्वास. हे देवा, लायनर नीट लावून घे. देवाला देव म्हणेल मी तुला makeup करायला लावतो आहेस का, कशाला करतेस makeup? बरोबर आहे.
Aha.
Liner लावून झालेला आहे दोन्ही डोळ्यांना आणि एकदम परफेक्ट असं लायनर लावून झालेलं आहे पहिल्यांदाच. ओ वाटलं नव्हतं की लावता येईल, पण आलं. आता आपण लावणार आहेत लिपस्टिक, जेणेकरून हा जो लुक आहे तो छान मस्त मस्त दिसेल आणि मग आपला लुक कंप्लीट होणार आहे.
Aha.
ठीक आहे, छान वाटते आहे. ओरिजिनली मी एवढी गोरी नाही आहे, पण या फोनमध्ये मी एवढी गोरी का दिसत आहे I don't know, पण लुक अति सुंदर झालेला आहे. आता चला पटपट रेडी होऊन येते आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवते. टाटाडाय, मी आलेली आहे रेडी होऊन. कशी वाटते आज मग सांगा बरं. जसा आपल्याला लुक हवा होता झाला आहे ना तसा? कसा झाला आहे लुक? छान झाला आहे ना लुक?
Wow!
चला मग मंडळी, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच छान अशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला, आणि जी बेल आयकन आहे ती पण क्लिक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.